नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे पी आर डिकोड या यूट्यूब चॅनलवर. marathi व्याकरण भाग दोनमध्ये आपण बघितलं शब्दरचना. आता marathi व्याकरण भाग तीनमध्ये आपण बघणार आहोत वाक्यरचना. याच्यामध्ये आपण काहीतरी पॉईंट्स क्लिअर करणार आहोत. सोप्या भाषेत marathi व्याकरण स्पष्ट करून दिलेलं आहे. दुसरा पॉईंट, परीक्षेला हेच प्रश्न वारंवार विचारले जातात. आणि तिसरा पॉईंट हे की परीक्षेला विचारणारे प्रश्न तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. जर तुम्ही या पी आर डिकोड यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला, जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरू करूया. वाक्य म्हणजे काय? शब्दाचा असा समूह जो पूर्ण अर्थ दर्शवतो त्याला वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, राम शाळेत गेला हा पूर्ण वाक्य झाला. वाक्यरचना म्हणजे काय? वाक्यातील शब्दांची मांडणी कशी आहे, शब्दांचा परस्पर संबंध कसा आहे याचा अभ्यास म्हणजे वाक्यरचना होय. वाक्यरचनेचे प्रकार. वाक्यरचनेचे प्रकार किती पडतात? तीन. सरळ वाक्य, ज्यात एकच विचार किंवा क्रिया असते. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो. दुसरं संयुक्त वाक्य, दोन किंवा अधिक समान विचार असलेल्या वाक्यांना जोडून तयार केलेले वाक्य. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो आणि माझा भाऊ घरी राहतो. हे झालं संयुक्त वाक्य. आता बघूया मिश्र वाक्य, ज्यात एक मुख्य वाक्य आणि एक उपवाक्य असते. उदाहरणार्थ, मी शाळेत गेलो कारण आज परीक्षा होती. वाक्यरचनेचे घटक: एक, कर्त्या डॅश क्रिया करणारा. दोन, क्रियापद कृती सांगणारा शब्द. तीन, कर्म ज्यावर क्रिया केली जाते. चार, विशेषण किंवा क्रियाविशेषण अधिक माहिती देणारा शब्द. उदाहरणार्थ, राम कर्त्या फळ खातो क्रियापद. इथं फळ हे कर्म आहे. आता बघूया वाक्यरचनेतील चुका. वाक्यात कर्ता, क्रियापद, कर्म यांचा योग्य क्रम नसल्यास चूक होते. वाक्य सुधारणा, चुकीचे वाक्य योग्य रचनेत बदलणे. उदाहरणार्थ, ती गोड बोलतो, ती गोड बोलते. शब्दांचा क्रम. marathi वाक्यात साधारणतः कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म हा क्रम असतो. कर्ता, क्रियापद, कर्म ओळखा. उदाहरणार्थ, राम फळ खातो. कर्ता राम, क्रियापद खातो, कर्म फळ. आता बघूया वाक्यरचना या टॉपिकवर परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न. प्रश्न क्रमांक एक, वाक्य म्हणजे काय? एखादा पूर्ण अर्थ देणारा शब्दसमूह म्हणजे वाक्य होय. उदाहरण, राम शाळेत जातो. प्रश्न क्रमांक दोन, वाक्याचे प्रकार किती व कोणते? तर वाक्याचे प्रकार मुख्य पाच. विधानवाचक, प्रश्नवाचक, आज्ञार्थवाचक, इच्छाधारक आणि उद्गारवाचक. प्रश्न क्रमांक तीन, विधानवाचक वाक्य म्हणजे काय? जे वाक्य काहीतरी सांगते किंवा विधान करते त्याला विधानवाचक वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ, सूर्य पूर्वेकडे उगवतो, कारण सूर्य कुठून उगवतो? पूर्वेकडे. हे वाक्य सांगत आहे. प्रश्न क्रमांक चार, प्रश्नवाचक वाक्य म्हणजे काय? ज्यातून प्रश्न विचारला जातो ते प्रश्नवाचक वाक्य होय. उदाहरणार्थ, तू कुठे जात आहे? आपण एखाद्या व्यक्तीला प्रश्न विचारतो त्याला प्रश्नवाचक वाक्य म्हणतात.
प्रश्न क्रमांक पाच, आज्ञार्थक वाक्य म्हणजे काय? ज्यातून आज्ञा, विनंती, सल्ला किंवा सूचना व्यक्त होते ते आज्ञार्थक वाक्य. उदाहरणार्थ, दरवाजा बंद करा. प्रश्न क्रमांक सहा, इच्छार्थक वाक्य म्हणजे काय? उत्तर, ज्यातून इच्छा, आशा किंवा आकांक्षा व्यक्त होते ते इच्छार्थक वाक्य. उदाहरणार्थ, मला डॉक्टर व्हायचं आहे, ही माझी इच्छा आहे, म्हणून हे झालं इच्छार्थक वाक्य. प्रश्न क्रमांक सात, उद्गारवाचक वाक्य म्हणजे काय? ज्यातून आश्चर्य, आनंद, दुःख, भय इत्यादी भाव व्यक्त होतात ते उद्गारवाचक वाक्य. उदाहरणार्थ, अरे वा, किती सुंदर फूल आहे. प्रश्न क्रमांक आठ, साधे वाक्य म्हणजे काय? एकच स्वतंत्र उपवाक्य असलेले वाक्य म्हणजे साधे वाक्य. उदाहरणार्थ, मी शाळेत जातो, हे साधं वाक्य झालं. प्रश्न क्रमांक नऊ, मिश्र वाक्य म्हणजे काय? दोन उपवाक्य कारणे जोडलेली असतात ते मिश्र वाक्य. उदाहरणार्थ, पाऊस आला म्हणून मी बाहेर गेलो नाही. प्रश्न क्रमांक दहा, संयुक्त वाक्य म्हणजे काय? दोन किंवा अधिक स्वतंत्र वाक्य उभयनावी अव्ययांनी जोडलेली असतात ते संयुक्त वाक्य. उदाहरणार्थ, मी शाळेत गेलो आणि मित्राला भेटलो, हे झालं संयुक्त वाक्य. प्रश्न क्रमांक अकरा, तो अभ्यास करतो कारण त्याला पहिला यायचं आहे, हे कोणतं वाक्य आहे? तर हे मिश्र वाक्य आहे, कारण दोन वाक्य जोडले गेले आहे. प्रश्न क्रमांक बारा, तो येईल का, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर प्रश्नवाचक वाक्य, कारण आपण समोरच्या व्यक्तीला प्रश्न विचारला आहे. प्रश्न क्रमांक तेरा, अरे देवा, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? तर उद्गारवाचक वाक्य. प्रश्न क्रमांक चौदा, रामाने फळ खाल्ले या वाक्यातील क्रियापद कोणते? खाल्ले हे क्रियापद आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील वाक्य पूर्ण करा. जर मी वेळेवर उठलो तर मला शाळेला उशीर होणार नाही. तर हा होता आजचा marathi वाक्यरचना भाग तीन. व्हिडिओ आवडला असेल तर पी आर डिकोड या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.